दीप भव मित्रांनो, मी किशोर झोटे पुन्हा एकदा स्वागत माझ्या चला शिकूया तंत्रस्नेही होऊया या यूट्यूब चॅनलवरती. वरिष्ठ कार्यालयाकडून आपल्याला आपली शाळा जिओ टॅगिंग करण्यासंदर्भामध्ये सूचना, एक मॅन्युअल आणि एक APK फाईलची PDF मिळालेली होती. त्यानुसार आपण 19 तारखेला आपला शाळा मॅपिंग करण्याची प्रक्रिया पूर्ण केली. त्याचबरोबर OTPसाठी प्रयत्नशील राहून आणि आलेला डाटा मॅपिंग डाटा सेंड करण्यासाठी आपण संयम व जे धैर्य दाखवलं त्यासाठी आपल्या सर्वांचे मनपूर्वक अभिनंदन. बऱ्याच जणांनी ही प्रक्रिया 19 तारखेला पूर्ण केली, काहींनी आज 20 तारखेला पूर्ण केली असेल आणि ज्यांचं राहिले असेल तर ते येत्या काळामध्ये नक्कीच पूर्ण करतील, कारण राज्यभरातून एकाच सर्व्हरवरती हा लोड आल्यामुळे हा प्रॉब्लेम आलेला आहे. आता ज्यांचं काम झालं आहे त्यांनी किंवा ज्यांचं काम होईल त्यानंतर त्यांनी काय करावं त्यासाठीचा हा व्हिडिओ. आपल्याला ही APK files आल्यामुळे काही अटी व शर्ती त्या पोस्टमध्ये आपल्याला होत्या, त्यानुसार आता आपल्याला काय करायचं आहे ते आता इथे बघूयात. सर्वप्रथम हे ॲप ज्यावरती आपण काम केलं आहे त्याला आपण ओपन करून घेऊयात. हे ॲप ओपन झाल्यानंतर आपल्याला सेंड मॅनेजर या दुसऱ्या टॅबवरती क्लिक करायचे आहे. इथं अशा पद्धतीने आपल्याला आपल्या शाळेचे जे आपण फोटो काढले होते ते दिसतील. इथं जे व्ह्यू बटन आहे डोळ्यासारखं जे दिसते त्याला आपल्याला क्लिक करून इथे क्लिक केल्यानंतर वरती आपल्याला फोटो दिसतील आणि 6 जे आहे ते डॉट दिसतील. याचा अर्थ ते 6 फोटो तिथे आहे. त्याला आपण डावीकडे सरकून फोटो आपले पाहू शकतो. त्याचबरोबर आपण या 6 फोटोंचा एक स्क्रीनशॉट काढल्यास योग्य राहील असं मला वैयक्तिक वाटतं, तर आपण स्क्रीनशॉट काढून घ्यावात. त्यानंतर बॅक येऊन आपल्याला जे आहे तर हे ॲप आता काम झाल्यामुळे अनइन्स्टॉल करायचं आहे. ह्या इथे आपल्याला त्या ॲपवरती आपले प्रेस करून ठेवल्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला अनइन्स्टॉलचं एक ऑप्शन दिसेल. तिथून आपण हे ॲप अनइन्स्टॉल करूयात. आता इथून अनइन्स्टॉल झाल्यानंतर आपलं जे ॲप आहे ते फक्त आपल्या स्क्रीनवरून अनइन्स्टॉल झालेलं आहे. आपल्याला जे आहे त्याला फाईल मॅनेजरमधून सुद्धा ते डिलीट करायचं आहे. तर आपण आपल्या फाईल मॅनेजरवरती जाऊयात. फाईल मॅनेजरला आपण ओपन केल्यानंतर इथे जे APK files येईल त्या APK फाईल्सला आपल्याला क्लिक करायचं आहे आणि इथे लॉंग प्रेस करून इथून सुद्धा ही जी APK file जी आहे ती इथून आपल्याला डिलीट करायची आहे. हे झाल्यानंतर आपल्याला प्ले स्टोअरवरती यायचं आहे आणि प्ले स्टोअरवरती आपण जी सेटिंग टर्न ऑफ करून ठेवलेली होती प्ले प्रोटेक्टची, तर ती आपल्याला टर्न ऑन, इथे जे निळं बटन दिसते त्याला क्लिक करायचं आहे आणि आपली ही जी सेटिंग काहींच्या अनावधानाने राहिली असेल तर ती सुद्धा इथे आपल्याला टर्न ऑन करून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने हे काम केल्यानंतर आपल्याला पुन्हा जर आपल्याला काही कारणाने हे ॲप इन्स्टॉल करावं लागलं तर आधीच्या पद्धतीनेच आपण हे इन्स्टॉल करून घेऊयात. इथे सेंड मॅनेजरवरती बघूयात. इथं आपल्याला हा डाटा जो आहे तो आपल्याला पुन्हा उपलब्ध होणार आहे. त्यामुळे आताच आपलं काम संपल्यामुळे आता हे ॲप आपण इथून अनइन्स्टॉल करावं. प्ले स्टोअरची जर सेटिंग ऑफ असेल तर ती ऑन करून घ्यावी आणि महत्त्वाचं पुन्हा एकदा फोन आपला रिस्टार्ट आणि एकदा स्विच ऑफ करून ऑन करावा. आपल्या हँडसेटच्या दृष्टीने आणि आपल्या आर्थिक व्यवहाराच्या दृष्टीने जे काही मला माहीत होतं ते इथं या व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर या व्हिडिओमध्ये एवढंच. भेटूयात पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय तंत्रज्ञान.